नाशिक जिल्ह्यात मालेगाव येथे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ संचलित अन्याय अत्याचार निवारण समितीची मालेगावमध्ये जोरदार मुसंडी. आज रविवार दिनांक 6/6/2025 रोजी मालेगाव येथील शासकीय विश्रामगृहात बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. बैठकीचे अध्यक्षस्थान संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांनी भूषवले. या बैठकीला प्रमुख उपस्थिती गिरणा मोसमचे संपादक ज्येष्ठ पत्रकार कैलास माळी यांची उपस्थिती लाभली. कैलास माळी बोलताना म्हणाले की, मी 40 ते 25 वर्ष पत्रकारिता करतो, परंतु पुरोगामी पत्रकार संघासारखा पत्रकार संघ अद्याप बघितला नाही. संघ हा प्रत्येकाला न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने झटत असतो, हे मी गेले कित्येक वर्ष पाहत आहे आणि मी तमाम महाराष्ट्रातील पत्रकारांना आवाहन करतो की आपण इतर पत्रकार संघटना सोडून एकदा पुरोगामी पत्रकार संघात सामील व्हा आणि पहा आपल्यातला बदल, असे आज या बैठकीत आवाहन करतो. त्याचबरोबर संघाचे राष्ट्रीय संघटक ज्ञानेश्वर बागुल यांनी संघाचे नियम काटेकोरपणे पालन केले. संघ नेहमी तुमच्या पाठीशी अशी भावना व्यक्त केली. तसेच संघाचे संघटक शेखर सोनवणे यांनी देखील या संघाबद्दल अनेक विषयांवर चर्चा केली. या बैठकीत प्रामुख्याने अन्याय अत्याचार निवारण समितीचे नाशिक जिल्हा कार्याध्यक्षपदी CRPF सेवानिवृत्त सैनिक किशोर कापडणीस यांना जबाबदारी देण्यात आली. याबरोबर अनेक पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विजय सूर्यवंशी यांनी उपस्थित त्यांना शुभेच्छा देऊन मोलाचे मार्गदर्शन केले. मीटिंगमध्ये मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. आजच्या मीटिंगचे सूत्रसंचालन राष्ट्रीय उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बागुल यांनी केले. आज अन्याय अत्याचार समितीच्या नाशिक जिल्हा कार्याध्यक्षपदी दाभाडी येथील किशोर कापडणीस यांची नियुक्ती करण्यात आली, तर ऋषभ देसले नाशिक जिल्हा सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. महेश भानुदास जाधव मालेगाव तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली, तर गणेश देवरे यांची मालेगाव तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. प्रदीप शिंदे यांची मालेगाव तालुका कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली, तर मालेगाव तालुका सचिव दिनेश केदारे तर चेतन गायकवाड यांची मालेगाव तालुका संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. आजच्या कार्यक्रमात राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी साहेब तर राष्ट्रीय उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बागुल यांच्यासह संघटक शेखर सोनवणे, राज्य सल्लागार मोसम गिरणाचे संपादक कैलास माळी हे स्वतः उपस्थित होते. पुरोगामी पत्रकार संघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रदीप देवरे हे व संजय सूर्यवंशी, मालेगाव तालुका प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र जगताप, शांतियुगचे संपादक मालेगाव तालुका उपाध्यक्ष हे उपस्थित होते. या कार्यक्रमात अन्याय अत्याचार निवारण समितीचे व राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी व पत्रकार बंधू यांनी या कार्यक्रमात उपस्थिती लावली.